नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-2025 यासाठी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे संधी. मागे वळून बघताना, मागे वळून बघताना बऱ्याच गोष्टी जातात दिसत. मागे वळून बघताना बऱ्याच गोष्टी जातात दिसत. आपलंच आयुष्य आपल्याला नव्याने जाते कळत. हीच एक संधी आहे, हीच एक संधी आहे स्वतः स्वतःला भेटण्याची, अनेक वर्षांच्या राहिलेल्या गप्पा आपल्याच मनाशी मारण्याची. निवांत वेळ आपलंच मन, निवांत वेळ आपलंच मन अशी मैफिल जमली पाहिजे. निवांत वेळ आपलंच मन अशी मैफिल जमली पाहिजे. नक्की कुठे दुखतंय खुपतंय हे समजून घेतलं पाहिजे. हळुवारपणे हाताळताना, हळुवारपणे हाताळताना एक एक गोष्ट कळत जाते. किती ओझं मन वाहतंय याची नकळत जाणीव होते. नावडणाऱ्या गोष्टींचे कप्पे खचाखच भरलेले, नावडणाऱ्या गोष्टींचे कप्पे खचाखच भरलेले, आवडणाऱ्या गोष्टींना उगाच गर्दी करणारे. जुन्या जखमा जुने अपमान जिथे तिथे पडलेले, जुन्या जखमा जुने अपमान जिथे तिथे पडलेले, खटकणाऱ्या शब्दांचे तोरण त्यावर सजलेले. मीच का सोडून देऊ, मीच का सोडून देऊ मनात पक्कं ठरलेलं, मीच का सोडून देऊ मनात पक्कं ठरलेलं, धरून ठेवून काय उपयोग हे कधीच न कळलेलं. मनापासून माफ करणं खरंच का इतकं सोपं आहे? मनापासून माफ करणं खरंच का इतकं सोपं आहे? आता वाटतं तेवढं अवघड नाही, ठरवलं तर तेही नक्की जमेल. सलणाऱ्या या गोष्टींचे काटे अलगद काढावे, सलणाऱ्या या गोष्टींचे काटे अलगद काढावे, मुक्त स्वच्छंदी आनंदी पंख मनाला लावावे. समानशील मैत्र जमवून साथ सुरांची धरावी, समानशील मैत्र जमवून साथ सुरांची धरावी, सुरांची मग एक चंद्रकोर मनावरही रेखावी, सुरांची मग एक चंद्रकोर मनावरही रेखावी. थोडं थोडं जमतंय आता, थोडं थोडं जमतंय आता, कधीतरी पूर्ण जमेल. आहे त्याचा आदर करणं माझं मलाच नीट कळेल, आहे त्याचा आदर करणं माझं मलाच नीट कळेल. Thank you.